जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक, मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीच्या मार्फत आपल्या समोर घेऊन आले आहे महत्त्वाची माहिती. बांधवांनो, आतापर्यंत हैद्राबाद गॅझेट किंवा लागू झाल्यापासून किंवा जी आर काढल्यापासून आपण बघतोय की जे विघ्न संतोषी लोक मग आपल्यातील असेल किंवा विरोधक असतील, या लोकांनी टीकेची झोड उडून दिली होती आणि जी आर नुसार सर्टिफिकेट इश्यू करून दाखवा किंवा काढून दाखवा असं एक आव्हान आणि चॅलेंज केलं होतं. आम्ही मागच्याच व्हिडिओमध्ये टाकलं होतं की जरांगे पाटलांच्या हातानेच माजलगावमध्ये एक जी आर नुसारच इश्यू केलेला आहे. माजलगावमध्ये दोन झालेले आहेत जी आर नुसार आतापर्यंतची माहिती. आणि पुढं एक बोलायचं झालं तर तायवाडे यांनी स्वतः सांगितलं की जी आर नुसार हिंगोलीमध्ये तीन इश्यू झालेले आहेत. मग असं एकंदरीत ही माहिती जी आर नुसार आपले शपथपत्र घेऊन सर्टिफिकेट जी आर नुसार दिले जात आहेत, हा एक पॉझिटिव्ह मेसेज आहे त्याच्यामधनं. आणि दुसरी एक गोष्ट, ज्यांच्या कुणबी निघा नोंदी निघाल्या ते ओके, त्यांना डायरेक्ट आपल्याला ऑनलाईन नोंद करता सबमिट करता येईल, परंतु ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत त्यांना पाटील आवाहन करत आहेत, विनंती करत आहेत की आपण अर्ज भरून घ्या, कागदपत्र काढून घ्या आणि आपल्याला जर काही अडचणी असतील बांधवांनो तर या आम्हाला तुम्ही संपर्क करायचा आहे. माझा व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चव्वेचाळीस. आणि आणखी एक महत्त्वाची माहिती, नांदेड जिल्ह्यामधलं असं एक गाव आहे नायगाव तालुक्यातलं, जे गाव म्हणजे एक प्रकारचं रेकॉर्ड करणार आहे, अख्खच्या अख्खं गाव आणि तिथले जे काही स्वयंसेवक आहेत, मराठा सेवक आहेत, मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीने त्यांच्याशी संपर्क केला. त्यांचं म्हणणं आहे, दादा आताच नको, आम्हाला जरांगे पाटलांसमोर पेश करायचे. अख्खच्या अख्खं गाव एक मोठ्या चळवळीसाठी शपथपत्र देण्यासाठी लागलेलं आहे. आणि त्या गावाचं पण मी, आणि ते पण जी आर नुसार, एक नव्हे आजपर्यंत त्यांचे त्या गावामध्ये सत्तावीस कुणबी प्रमाणपत्र जी आर नुसार आलेले आहेत आणि त्यांनी दोनशे बेचाळीस जणांना अफिडेव्हिट दिलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आत्ताच नाव सांगू नका, कारण आम्हाला जरांगे पाटलांच्या हाताने आमचा मुद्दाम त्यांच्या समोर हे पेश करायचे म्हणून मी नाव सांगत नाही बांधवांनो. माझा उद्देश एकच आहे की जी आर नुसार सर्टिफिकेट्स निघतायत म्हणून गावखेड्यातल्या तरुण मराठा बांधवांनी आपल्या गावातील भावकीतील बंधूंना लवकरात लवकर तहसील भूमी अभिलेख या कार्यालयामध्ये पाठवून द्या बांधवांनो. आताच आपण काल बघतोय की आचारसंहिता लागू झालेली आहे, पुढे झेडपीची लागू होईल, म्हणून ही कामे लवकरात लवकर करून घ्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.